हाय, नमस्कार सगळ्यांना. कसे आहे सगळे? बरे ना? तर बघा, आज मी जाणार आहे खाली रानात फिरायला. म्हणजे मी रान फिरून आली, पण आज बघा कोण आले आपल्या घरी.
हो, घरी कोण आले?
<laughs> घरी कोण आले? मम्मीची काय रील्स चालू आहे काय? होय.
याडेव कालचा येडे कालचा.
<laughs> तर आता ह्यांना घेऊन जायचंय खाली हरभऱ्याच्या रानात, कारण बारामतीला हरभरा वगैरे न्यायचा आहे.
एमटी नाही आपली.
तर ह्याच्या आधी गेलात का तुम्ही हरभऱ्याच्या रानात?
नाही हो, मी नाही गेलोच नाही. फक्त दारे देताना संध्याकाळी गेलो.
हा, पप्पा दारी देत होते तेव्हा.
तेव्हा संध्याकाळी गेलतो.
तर आता इकडं शंभू आहे, मम्मी आणि मी. तर पप्पा इथेच आहेत बघा. पप्पा जायच्यात रानात तिकडं.
आज आहे ना मी आणि भैयांनी खाल्ले पान. भैयाच्या नादाने मी पण खाल्ले. मला आठवत नाही मी कधी पान खाल्ले म्हणून, पण आज भैयाच्या नादाने पहिल्यांदा पान खाल्ले. आपल्या घरचं पान घरी येल लावलेलं तुम्हाला तर माहितीच आहे. त्याला मस्त अशी पानं आलेत. आबा पण आलते आपले. आबांना दाजी तिथं गप्पा मारत बसलेत बघा. चला तिकडे जाऊ आपण, दोन शब्द बोलू त्यांना.
चलो. आपला कुत्ता कुठे? हो, तिथं झोपलाय.
हा, झोपली. ए तिथं झोप ग जिमे. तो झोप म्हणल्या उठून आली या.
तू चल म्हणलं.
जिमी, सागरच्या कुत्रीचं नाव जिमी.
आवाज आवाज चांगला ओळखते बरं का ते.
ओळखते ओळखते. तर इथं बघा आबा बसले, तिथं दाजी येतं आणि हे आपला पानाचा वेल. तर पान खाल्लं या. दाजींची माया किती आहे काय माहिती, जीभ रंगली का नाही?
नाही नाही रंगली वाटतं बघू.
<laughs> तसं बी
नाही रंगली ना?
रंगली रंगली
रंगली
असतंय का?
रंगली रंगली.
हा का का की.
हाय काय म्हणावं मला?
काय माहिती आता मला तर काय माहिती.
हाय म्हणावं लागेल काय ग?
नाही नाही, हा म्हणावं लागेल काय मग, आहे का नाही?
<laughs> पप्पाची लय रंगती.
माझी माया आहे ग तेवढी पप्पांवर, म्हणून पप्पांची रंगती.
रंगली रंगली. जा आरशात बघून या.
पण पप्पांची नाही लय माझ्यावर माया.
हाय, आरशात बघून या जा.
हा हाय ना?
हाय हाय, खरं हाय म्हण.
खरं आहे का?
ते
जाऊ की मोबाईल मध्ये जाऊ की.
हाय की.
परत
चला,
कुठं?
आज जातो आणि तुमच्यापाशी काय काय द्यायचंय?
काय काय?
कांदा द्यायचा आहे, कांद्याची पात द्यायची, हरभरा द्यायचा आहे.
माझं प्रेम कसं माझ्या कुठून लव आहे बघ.
अयो, <laughs> बघा हो त्याच्याकडे.
फक्त ते कोण आहे मला माहित नाही, समोर नाही आले अजून.
मम्माय, हे बघ काय म्हणतोय तुझं पोरग.
काय झालं? हाय हाय हाय.
तर चला आता जाऊ आपण रानात.
बघ, मग पण हाय म्हणती, मग पण हाय म्हणती.
हाय ना?
काय
हा. माझं प्रेम आहे का नाही?
असं ते काय बी. हा हा म्हण.
हा कोणाचं?
जीभ रंगली. आ, तुझं तुझं
कोणाचं? माझं आहे की,
बघ, हाय.
माझं आहे की.
ते आधी लय वेगळं म्हणला.
ते मला समोर नाही येणार आहे प्रेम माझं.
हा ना. तक तक तक.
समोर नाही यायला टाइम आहे पिल्लू, अजून टाइम आहे. येणार आहे पण टाइम आहे.
हा चला.
तर चला आपण कांदा कांदा राहू दे गहू. हा
तो इथे खातय.
जिमे घालते काय?
चला.
जिमे बूट घालते काय?
बूट घालते का? आखीच बुटात बसन ती. चला आता जाऊ खाली रानात, हरभरा वगैरे आणू आणि ह्यांच्याबरोबर देऊ बारामतीला.
चला. हा चला
कारण हरभरा आल्यापासून बारामतीला काही दिला नाही. आपण पण यायचं जायचं, पण आपण पण काही नेला नाही. त्यामुळे म्हणलं आता ह्यांच्यापाशी द्यावं. ही पूज करते आणि आल्या पण खायला घातला, आता आपण नेतो ना. चलो.
तीच मी तीच माझं धरणं करता.
काय झालं?
असं किती हिरवं दिसतंय, याच्यातून वाळलं दिसतंय.
वाढलं दिसतंय. तर आता पोचले आम्ही हरभऱ्याच्या रानात आणि ही हरभरा बघा असा काय काय घाट बघा किती आलं तर ढगळ्याला. हे असा हरभरा आहे. तर हे काय रे तुझं कुत्ता आला बघा मायापाशी. इथंच बघा मसोबा आहे आपला. तर इथनंच पाया पडावून काय कसलं दिसतंय ना. सो धरा मोबाईल. हरभऱ्याचं रान आपलं आणि इकडं आहे भोकरीचं झाड आणि इकडं आहे झाड.
झाडच येतं मस्त.
रानात सगळी झाडच असतात.
बस येईल ना काढू एक डाळ आधी खायला आणि बाकीचं खा मग तुझं. ती म्हण की <laughs>
<laughs> नाही हरभरा.
हरभऱ्यापेक्षा वाईस तुझ डुलती त्या हरभऱ्याच्या जागी.
काय म्हणायचं असतं?
हा अरुडू
काय म्हणायचं असतं? <laughs> नवीन लँग्वेज शिकून घ्या तुम्ही पण हा. अजून एकदा नीट तिकडं ऑडियन्सला आपल्या कळून हा.
अडू ओनेसला बाय काय नाही, तीन साक्षर शब्द आहे तर परत सांगतो.
हरभरा आता वाया लागलाय.
होय बरं
हा ना, बरं आहे ना.
का पाणी द्यायचं याला अजून एकदा?
पाणी द्यायचं का मम्मी? <laughs> काय पाणी द्यायचं का? मस्त होय. तर बघा आता आलो, बसलो बसलो हरभरा पण खाल्ला आणि आता पप्पांचा फोन आलता या लवकर म्हणून, यांना पण जायचंय. तर आता वाजल्या संध्याकाळचे 6:15. तर इकडं मम्मी काढते हरभरा. जे हरभरा काढलेला ते आम्ही खायला बघा इथं शंभू खातोय अजून. आणि औ उठा चला. <laughs> खाल्ला का हरभरा?
झालं
हे हरभरा हातात धरा, अजून काढते मी.
हो अजून वय इतका काही सोलून द्यायचंय काय म्हणजे त्याचं घाट काढून?
हा धरा. नाही नाही असंच.
गाठ म्हणजे नाही का लवकरच पाठ व्हायचं.
घाट काढून येतो.
हा ना, शंभूचा उद्या पेपर आहे आणि माझा पण पेपर आहे बघा उद्या.
गाठ काढायला कोणता पेपर उद्या?
उद्या जॉग्राफीचा पेपर आहे.
मोठा आवाज खणखणीत जॉग्राफीचा पेपर.
उद्या जॉग्राफीचा पेपर आहे आणि परवा दिवशी हिस्ट्री.
हा त्याच्यासाठी मी पुरवणी घेणार आहे म्हणा.
पुरवण्या घेणार आहेत मी लय सप्लिमेंट.
पुरवण्या
पुरवणी एक झाली, पुरवण्या अनेक
काल काय झालं माहितीये का?
सप्लिमेंट
झाल्या.
काल काय झालं माहितीये का?
काय झालं?
चार पुरवण्या घेतल्या.
सर चार वेळा मला सरांनी विचारलं, बा सप्लिमेंट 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 सप्लिमेंट.
सप्लिमेंट घे बाळा.
मी सराच्या पुढेच होतो ना पहिल्या बेंच.
हम्म हम्म
सर पाच पण पानं कंप्लीट नाही झालेली आणि तुम्ही सप्लिमेंट काही विचारताय मला सारखं सारखं, बघा वाटलं तुम्ही म्हणलं.
<laughs> होय. तर बघा आता आम्ही घरी आलोय हरभरा वगैरे घेऊन आणि मम्मी आता काढती इकडं कांदा. म्हणजे कांदा पण होतोय खायला आणि पात पण होती करायला त्या हिशोबाने.
तर कांदा आहेत ना असं असं झालेत बघा, बघून बघून असं झाले सगळं कांदा. तर मोठं मोठं काढते त्याच्यामुळं दोन्ही पण संगच, कांदा पण आणि पात पण. तर चला
पात पण होते आणि कांदा पण. तर बघा असं कांदे हे लहान होतं तेव्हा लय पातळ दिसत होतं, पण आता दाट दिसते.
मोठं मोठं कांदा असं बघून काढायचं.
आता हे काय गाडीला बांधून नेत असते तर <laughs> एखाद्या पिशवी द्यावं लागेल.
पप्पा म्हणले खालच्या साईडला जास्त मोठं झाले तर.
हो हो, हे बघा किती मोठं आहे. मी होक होक असं कांदा झालेत बघा सगळं. काय काय म्हणजे काय काय छोटं राहिल्यात, काय काय मोठे. तर इकडं मोंटे आला आणि हे झाडं वगैरे. लसूण काय अजून आला नाही. लसणाच्या आधी कांदा लावलेला, पण लसूण काय आला नाही, कांदा आधी आला. आणि इकडं बघा पेरूला पण पेरू यायला लागले, तर बघा किती लवकरच यायला लागल्यात. नंतर पलीकडं बघा आंब्याला मोहर पण आलाय. इकडे चण वगैरे लावलेलं. हां ओके. इकडे ना आता बघा हरभरा आणि कांदा दोन्ही पण त्याच्यात, तर सगळं एका पिशवीत बसायचं नाही, त्यामुळे मम्मी बघा हे असं काढती, त्याचं बुडकं असं काढते आणि फक्त वरचं वरचं ठेवते. तर कांद्याचं बी तसं करायचं ना का कांद्याचं तसंच ठेवायचं?
लय फोड घेतलं ग.
कांदा तसं द्यायचं.
होय.
कांद्याचा अगं पातीच द्यायचं त्याच्यावर.
हां, दमाने शंभू दमाने. तर बघा आता निघाले, तर संध्याकाळच्या वाजलेत बघा 7. तर चला दमाने जावा.
नीट दमाने जावा.
कुठं बांधले पिशवी? हाय का? ओके, येते का बसायला?
मग कोण जर बसलं तर ते हलायचं निवार आहे.
<laughs> चालतंय.
नीट दमाने जावा. गेल्यावर फोन करा. मोबाईल घेऊन
Best of luck Shambhu, best of luck.
हा, धन्यवाद.
उद्याच्या पेपरसाठी.
ते तुझं झाला, तिला म्हण की तिचा उद्या पेपर आहे.
होय लागा माझं बे.
बेस्ट ऑफ लक.
हो, thank you.
Hello.
अभ्यास करत राहा.
हो हो, तुम्ही पण.
दमाने जावा,
उद्या पेपर आहे, लिहा जरा व्यवस्थित
हां.
हा.
हे.
हो हो हो,
हो. <laughs>
चालतंय. दमाने जावा, लय गाडी ताण नका.
करतो हो.
हा,
दमाने हा, गाडीत आणू नका.
हा हा.
आणि चिलट ही डोळ्याला लागतात आता ईदूच्या टायमाला.
एक टायमाला तसंच चष्मा
टक लावला गॉगल.
चालतंय चालतंय.
गॉगल लावायला लागतो.
मी एकटा काय करत नाही, पाच
जास्त काय ताण नका.
आल्या ते दिसेल.
हा,
माझं मी आम्ही ते करून टाकतो, म्हणजे दोघं
जेव्हा दिसते तेव्हा दिसेल.
चला चालले.
पटपट होऊन जाईल.
चिलट लागायला.
मला बी टाइम.